महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराड्याचा एक वादग्रस्त व्हिडिओ जो होता तो व्हायरल झालेला होता, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्यांना चटके देण्याचा व्हिडिओ जो होता तो समाज माध्यमावरती व्हायरल झालेला होता. त्यानंतर आपण जर पाहिलं तर एक व्हायरलसारखी बातमी पसरण्यात आलेली होती आणि त्याला पाहिलं आपण तर जालना जिल्ह्यातील अनवा या गावातले ते रहिवासी आणि त्या गावात हा सगळा एकंदरीत हा प्रकार घडला. त्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालय या ठिकाणी दाखलसुद्धा करण्यात आलं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर समाज माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या बातम्या प्रसारित झाल्याच्या नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांनी ती दखल घेतली आणि या दखलीनंतर आपण जर पाहिलं तर एका नामांकित रुग्णालयामध्ये त्यांना kailash borade यांना हलवण्यात आले आणि त्याचा उपचारसुद्धा सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर ओबीसी नेते ओबीसी नेते आपल्या नवनाथ वाघमारे आपल्या सोबत आहेत. तर आता तुम्ही भेट घेतलेली, आता नेमकं काय सध्या प्रकृती आहे, त्याची परिस्थिती कशी आहे?
खरं तर 4 दिवसापूर्वी दीपक बोराडे यांनी त्याला या जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या दिवशी मी स्वतः त्यांच्यासोबत होतो. त्यावेळेस अतिशय म्हणजे क्रिटिकल परिस्थिती त्या पेशंटची होती, ज्यामध्ये त्या पट्ट्या काढताना मांसाचे गोळे पडू लागले, अशी पाहायला सुद्धा माणसाच्या डोळ्याला धारा लागत होत्या आणि अशी भीती वाटत होती. परंतु या इथल्या डॉक्टरांच्या शर्तीच्या प्रयत्नाने आता बरंचसं मला वाटतंय की म्हणजे कवर होत आलंय, परंतु इतक्या लवकर पेशंटला बरा वाटणार नाही, कारण की माझ्या मते आणखी हातपायसुद्धा हलायला सुद्धा त्रास आहे, कारण की डागच इतके आहेत की माझ्या मते 50पेक्षा जास्त ठिकाणी त्या खोलवर एक एक दीड दीड इंचापर्यंत असा शरीरामध्ये घुसूस्तर सळई, गरम सळई त्यामध्ये दाबण्याचं काम त्या भागवत उर्फ सोन्या दौड असेल आणि त्याच्या सगळ्या सहकार्याने कुठतरी नवनाथ दौडच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी घडण्याचं काम केलं.
घडण्याचं काम केलं. पण मात्र आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेत त्यांनी सांगितलं की हे नवनाथ यांनी मद्यप्राशन केले होतं, त्या ठिकाणी महादेवाची ते विटंबना करत होते आणि म्हणून त्यांना असे हे चटके देण्यात आलेले असं त्यांनी सांगितलं.
हे जरांगेला दारूची व्याख्या जास्त माहिती आहे, कारण की तो देशी पिऊन रोडवर पडत होता ना, त्यामुळं त्याला कुणाला काय बोलायचे काय, फक्त त्याच्या डोक्यात दारू दारू दारू. खरं तर ज्या पीडिताच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुखांची बीडमध्ये हत्या झाली, पूर्ण महाराष्ट्र सर्व जाती त्या संतोष भैयांच्या पाठीशी राहिल्या, त्यामध्ये सुद्धा ह्या मूर्ख जरांगेने कुठेतरी ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न केला, वंजारी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये कोणीच काय बोलू नाही. प्रत्येक जण सांगत होता की संतोष भैयाला ज्यांनी मारहाण केली त्यांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. आम्ही सुद्धा वारंवार बोललो कोणाला पाठीशी नाही घातलं पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये जरांगे उठसूट कोणावर बी आरोप करणे, याला करा त्याला करा त्याला करा, जसं काय जरांगे न्यायाधीश झालाय अशी भूमिका निभावली. आणि आता इकडं कुठंतरी kailas borade यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, kailas बोराडेंना म्हणजे कुठंतरी पाठिंबा देण्याऐवजी, कैलास बोराडेंची बाजू मांडण्याऐवजी कैलास बोराडेंनाच कुठंतरी आरोपीच्या कटघऱ्यात उभा करण्याचं काम जरांगे नावाचा जर बिंडोक माणूस, मेंदू सडलेला माणूस जर करत असेल तर अतिशय महाराष्ट्रासाठी घातक आहे. कारण की असा पाचवी नापास माणूस जर महाराष्ट्रात मीडियाच्या पुढे बोलत असेल, पाचवी नापास माणूस जर राज्याचं कुठेतरी समाजाचं नेतृत्व करत असेल, अरे मराठा समाजामध्ये अतिशय विद्वान लोक आहेत आणि ज्यांनी आजपर्यंत म्हणजे यशवंतराव चव्हाण असतील, म्हणजे त्यांच्यासारखे महान लोकांनी सर्व समाजाला सोबत घेऊन हे राज्य निर्माण करण्याचं काम केलं. फुलेशाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र म्हणतो आपण, ह्या महाराष्ट्रात जरांगेसारखा माणसाला जर कुठेतरी मीडिया आली की तो काय बोलायचं हे त्याला कळतच नाही. कुठेतरी म्हणजे या पीडिताला न्याय देण्याऐवजी पीडिताचे कुठेतरी व्हिडिओ दाखवायचे आणि पुन्हा असा इतका खुश होऊन दाखवत होता तो की त्यामध्ये असं दाखवलं की जसं का त्याला ते नावच माहीत नाही, असा मोबाईल करणं ते कोणाचे मला माहीत नाही बाबा. अरे मूर्खा, तुला कळलं पाहिजे की बाबा हा पीडित आहे आणि त्याच्या दुखावर आपण नमक मीठ चोळणं अतिशय वेदनादायी आहे ना. आणि दारू पिली म्हणून काय झालं? या राज्यामध्ये कोणी दारू पित नाही का? सगळे दारू पितात. खरं तर kailas borade सांगितलं ती क्लिप 2 महिन्यापूर्वीची, 2 महिने का झोपलं होतं का? जे आरोपी, जे आजचे आरोपी इथं त्यावेळेस त्यांनी तक्रार का केली नाही? खरं तर हा प्रकार कसा आहे, जे मंदिर छोटं होतं त्यावेळेसपासून kailas borade त्या मंदिराची साफसफाई, सेवा करण्याचं काम, महादेवाची सेवा करण्याचं काम करत होता. दररोज सकाळ संध्याकाळ आरती असेल, महादेवाला ते धुवून काढणं, महादेवाच्या मंदिर झाडून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठंतरी ते मंदिर मोठं व्हायला लागलं आणि तिथं देणगी यायला लागली. त्या देणगीवर डोळा ठेवून भागवत उर्फ सोन्या दौड असेल, नवनाथ दौड असेल, ह्या मंदिरावर कब्जा करण्यासाठी त्याला तिथं येऊ नये म्हणून हा केलेला प्रकार आहे. कुठंतरी त्याला बदनाम करायचा आणि तिथे येण्यापासून थांबवायचं.
आताच काही वेळापूर्वीच ते म्हणले, kailash borade म्हणले होते की ती जे CCTV तिथले जे ते व्हिडिओज आहेत ते गहाळ सुद्धा, ते सुद्धा गहाळ करण्यात आलेले आहेत.
मग ते जाणीवपूर्वक गाळ केले, त्याच्यामध्ये खरं असेल ना, दूध का दूध पाणी का पाणी, ते सगळं आता बंद करून टाकलं असेल, CCTV नेऊन फोडून टाकले असतील, ते सगळे पेनड्राईव्ह काय जे असेल ते सगळं बंद करून टाकलं असेल. कारण त्याच्यामध्ये कैलास नको म्हणत असेल हे त्यांनी बळच त्यांना दारू पाजली, दारू पाजून त्याच्याकडून असं कुठंतरी, आणि जरी केलं असेल तर त्यांनी त्या नंदीला जे कवटाळलंय तर ते प्रेमाने कुठंतरी मनोभावे त्या नंदीविषयी आदराने त्याला कवटाळण्याचं काम केलं, महादेवापुढं आलिंगन घालण्याचं काम केलं, महादेवापुढं लोटांगण घालण्याचं काम केलं. आणि खरं तर महादेवाची पूजा करा, जरांगेला हे माहीत नसेल, जरांगेला माहीत काय, बार, हातभट्टी, धाबे, वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया हे जरांगेच्या ओळखीचे, जरांगेचे नाते गोते सगळे त्यांच्याकडं. कारण जरांगेला महादेवाच्या मंदिरात मला वाटत नाही जरांगे गेला असेल म्हणून, कारण की गेला असता तर त्याला कळलं असतं की तिथले जे पुजारी असतात ते सुद्धा अर्धनग्नच असतात. कारण की महाराष्ट्रातल्या कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जा, महादेवाच्या असेल माझ्यामध्ये बहुतांशी 80% पेक्षा जास्त मंदिरातले जे पुजारी असतात ना ते अर्धनग्न असतात. आणि आपण जर एखाद्या देवाचा अभिषेक करत असताना आपल्याला सुद्धा शर्ट आणि बनियन काढायला लावतात, म्हणजे आपल्याला सुद्धा अर्धनग्न करतात. त्यामुळं कैलास बोराडेंचं काही चुकलेलं नाही आणि कुठेतरी चुकीचं काहीतरी सांगून कुठेतरी दबाव टाकण्याचा जरांगेने प्रयत्न करू नये.
दुसरी गोष्ट महत्त्वाची मला ही सांगायची की संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा आता बोराडे यांचं हे प्रकरण असेल, आपण जर पाहिलं तर संतोष देशमुख यांचं प्रकरण ज्यावेळेस हे सगळं घडलेलं होतं त्यानंतर आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील भेट दिली, भेटीनंतर आपण जर पाहिलं तर त्याच्या पाठीमागून जर धनंजय मुंडेचा राजीनामा, एक हे प्रकरण इकडे सगळं मात्र त्यानंतर सुरेश धसांचे सहकाऱ्यांचे ते त्यांचे कार्यकर्त्यांचे व्हिडिओ, परत वाल्मिक कराड यांचे व्हिडिओ, आता इकडे पाहिलं तर आता आरोपीचे सुद्धा व्हिडिओ, या व्हिडिओ व्हायरलच्या याच्यामध्ये कुठेतरी वाटत नाही संतोष देशमुख यांचं कुटुंब असेल किंवा kailash borade यांचं कुटुंब, यांना न्याय मिळत नाही ह्या ओबीसी मराठा याच्या वादामध्ये.
खरंच या वादामध्ये म्हणजे संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे kailas borade, कारण की गुन्हेगाराला जात नसते आणि पीडितांना सुद्धा जात नसते, त्यामुळे पीडित कुठल्या जातीचे त्याचा काही संबंध नाही. दोघांनाही न्याय, दोन्ही पीडितांना न्याय मिळाला पाहिजे आणि दोन्ही गुन्हेगारांना फाशी झाले पाहिजे. कारण की अतिशय छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने जी शिक्षा दिली, चटके दिली, त्याचप्रमाणे त्यानंतर माझ्या मते ही पहिली घटना असेल छत्रपती संभाजी महाराजाच्या नंतर की कैलास बोराडेंना गरम सळईनं डाग देण्याचं काम केलं. फक्त आज अशी परिस्थिती आहे, संतोष भैया देशमुख आपल्यात हयात नाहीत, ते असायला पाहिजे होते, परंतु आज kailas borade आहे आणि मरत यातना हॉस्पिटलमध्ये बघतोय, त्याचे सुद्धा राजकारण जरांगे नावाचा छपरी माणूस करतोय. म्हणजे किती महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
म्हणजे तुम्हाला एक मिनिट असं म्हणायचं तुम्हाला की बाबा की जे kailash borade ज्यांनी अन्याय केला आहे म्हणजे तिकडे औरंगजेबाच्या विचाराच्या असं?
नक्कीच कैलास बोराडेवर अन्याय म्हणजे औरंगजेबाच्या विचाराचेच असू शकतात ना ते, कुठेतरी मला तर वाटतं औरंगजेबाचे पूर्वज असायला पाहिजे ते, त्यामुळं हे असे कृत्य त्यांच्या डोक्यात सळायाने चटके देण्याचं काम आठवलं असेल त्याला, कारण की चांगल्या माणसाला असं कृत्य आठवणार नाही. ठीक आहे, एखाद्याची चूक झाली, चापट मारन, काठी एखादी काठी मारन, लोटून देईन किंवा, आणि तुम्हाला कायदा कोणी हातात घ्यायला सांगितलं? या राज्यामध्ये, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं प्रभावी देशचं म्हणजे जगात सर्वोत्तम असं संविधान दिलंय आणि संविधानाने तुम्हाला इथं तुम्हाला कोणाला हाणायचा अधिकार नाही ना. हे पोलीस प्रशासनाने तुम्ही त्याची तक्रार करू शकता, त्यांच्याकडे त्यांना अटक करायला लावू शकता. तुम्हाला ते करायचं नाही, तुम्हाला गुन्हेगारी करून तुम्हाला कायदा हातात घ्यायचा कोणी सांगितलं आहे? म्हणजे त्याची तशा कायदा हातात घेणाऱ्याची जरांगे जर पाठराखण करत असेल तर या राज्यामध्ये खरं तर जरांगेला अटक करायची वेळ आली. राज्य अशांत ठेवायचं असेल तर जरांगेची चौकशी झाली पाहिजे, जरांगेच्या सगळे CDR तपासले पाहिजे. वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया आणि दारू माफियाशी जरांगेचं काय बोलणं होतं आणि जरांगेचा मेवना त्याच्यासोबत 9 जण तडीपार केले होते, ते फक्त वाळूचंच काम करत होता अनेक वर्षापासून, अनेक हायवा. आता माझ्या माहितीस तो बरेच लोक सांगतात जरांगेच्या मेवण्याकडे, जरांगेकडे, ते जरांगेच्या मेवण्याच्या नावावर असतील, मग ते जरांगेच असतील ना, ते सगळे CDR तपासले पाहिजे आणि जरांगेची मेवण्याची संपत्ती तपासली पाहिजे, काय होती काय झाली. म्हणजे ज्या माणसाला सासरवाडीत पडून राहावं लागतं तो माणूस आज हॉस्पिटलमध्ये, VIP हॉस्पिटलमध्ये पडून राहतो आणि मोठमोठल्या वल्गना करतो. खरं तर त्याची चौकशी झाली पाहिजे, तरच राज्यात दूध का दूध पाणी का पाणी आणि कुठंतरी महाराष्ट्र स्थिर शांत आणि महाराष्ट्र एकदम पहिल्यासारखा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र होईल. आणि खरं तर माझी मराठा समाजाला पुन्हा कळकळीची विनंती की मराठा समाजामध्ये अनेक विद्वान महान लोकप्रतिनिधी आहेत आणि विचारवंत आहेत, संघटनेतील अनेक हुशार लोक आहेत, त्यांनी आता नेतृत्व करावं. अशा पाचवी नापास आडान चोटाचं नेतृत्व काढून घेतलं पाहिजे आणि चांगल्या लोकांनी पहिल्यासारखा महाराष्ट्र तयार करण्यासाठी समोर येण्याचं काम केलं पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं या ठिकाणी तर एक जे ओबीसी नेते जे आहेत नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा एक गंभीर आरोप या ठिकाणी ज्या मारेकऱ्यांवरती करण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर एक अगोदरच हा औरंगजेब यांचा वाद हा पेटलेला असतानाच आता नवीन आता वाद या ठिकाणी दिसण्याचे चक्कर या दिसत आहे. कारण की सर्वात महत्त्वाचा विषय हेच आहे की नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा आता जे मारेकरी जे आहेत यांना सुद्धा जसे संभाजी महाराजांना मारले त्या चटके देऊन चटके दिलेले होते, तशाच पद्धतीनं या आरोपीने जे या ठिकाणी दिलेले आहे आणि कुठेतरी त्याचे वंशजच आहेत का असा देखील थेट आरोप या ठिकाणी करण्यात आला आहे. मात्र आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार की हा वाद नेमकं कुठपर्यंत जाईल आणि नेमकं kailash borade जे आहे यांना न्याय मिळेल का. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
News nation अब व्हाट्सएप पर। खबरों के ताजा अपडेट के लिए न्यूज नेशन के इस QR code को स्कैन करें।